आम्ही आता एक कोटी मराठा एकत्र करतोय. तसा सहा कोटी मराठा एकत्र आहे, ते एकत्र वेगळं, परंतु आम्ही गरीब एकत्र येतोय आणि गरिबाच्याच माध्यमातून आम्हीच आमचा निधी उभा करून पोरं व्यवसायाकडे लावतोय आम्ही आता, असं आम्ही ठरवलं. आम्ही एक कोटी नाही, पाचशे पाचशे रुपये जरी वर्षाला दिले तरी एक दीड रुपये आमच्या वाट्याला येतोय. लय झालं तर तीस पस्तीस रुपये महिन्याला आमच्या वाट्याला यायला लागलेत एक जणाचे. त्याच्यातून आम्ही वर्षाला तीन हजार, दोन हजार, पाच हजार जे काय होतील तेवढे व्यवसायाला लावायचे ठरवलं आहे. आणि चार पाचशे रुपये कुठं पण हरत येत असं आम्ही ठरवलं आहे. मग भाषा कळते ना पण नाही व्हायची उंबल बरं, कुठं पण हरून जातात पैसे. आपण सप्त्याच्या वेळेस असेल, लग्नाच्या वेळेस असेल, पार्ट्या असतील त्यावेळेस दान करून टाकतो चार पाचशे रुपये हे माझ्या धरा. आमचं म्हणणं आहे तेच पैसे आपण पोराला व्यवसायाकडं क्रांती करायला वळवायचे. ज्याच्याकडे पैसे नाहीत ना गरीब मराठ्याकडं, आम्ही आमच्यात ठरवलंय ज्याच्याकडे पैसेच नाहीत पाचशे रुपये पण द्यायला, त्यांनी दोन दिवस त्या पोरांना रोजानं जायचं पण पाचशे रुपये द्यायचे, दान द्यायचे. कोणचं ना कोणचं तरी पोरगं आपलं सुधारणारे व्यवसाय आणि व्यवसायाकडं समाज न्यायचा असं आम्ही ठरवलंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.